हाय, नमस्कार आपल्या सर्व भावा बहिणींना. काय चाललंय भावा बहिणीचं? झालं सर्वांचं जेवण, चहा पाणी? तर भावा बहिणींनो, जेवण तर नाही काही केलं बरं का मी, करू पण वाटतं ना काही थोडं भावा बहिणीनं डोक्यामध्ये टेन्शन, त्यामुळं जेवण नाही केलं. मायरूच पप्पा मोबाईल ठेवून गेलेला आहे तर कुठं उद्याच्याला कामाला जायचं म्हणते. तर ती कामाला जाण्यासाठी तुम्हाला सांगते, कुठं तर शेवाळ आणायला गेलेले आहे. ती गुटी बांधायच्या कामाला जातात, तर त्यासाठी गेल्या त्या. ती ती आणि त्यांचा जोडीदार गेल्यात भावा बहिणींनो ती शेवाळ आणायला. तर म्हणलं चला, मोबाईल ठेवलाय म्हणल्यानंतर एखादा व्हिडिओ तरी काढावा, कारण की आपल्या जीवनात भरपूर भरपूर असं काहीतरी घडून जातं, ते सांगता पण येत नाही भावा बहिणींनो कोणाला. काय करायचं मग आता? सांगायचं कोणाला? कोणा आपलं समजून घेणार असेल तर त्याला सांगितलेलं परवडतं ना. आपल्याला समजूनच घेणार कोण नाही तर सांगायचं कोणाला? एक आई असती समजून घेणारी, पण त्यांच्या कुठं डोक्याला ताप करून ताप करायचा म्हणून आईला पण काही गोष्टी सांगत नाही. एक बाप मायेने डोक्यावर हात फिरवणारा असतो म्हणून भावा बहिणीनो बापाच्या बी डोक्याला ताप नको म्हणून बापाला बी नाही सांगू शकत. कसं असतंय माहीत आहे का, बाईचा जन्मही भरपूर भरपूर असा हेच असतंय. पण तुम्हाला सांगते, डोकं नुसतं इतकं फटफट फटफट करताय ना. मी झोपली होती, माझं हो का डोकं फिकं बघत असाल तुम्ही कसं झालंय. आपोआपच असं डोळ्यात पाणी पण येतं भावा बहिणीनं माझ्या. आपलं जीवनच पाखी झालेलं आहे म्हणायचं भावा बहिणीनं. म्हणजे तुम्हाला सांगते, आपली परिस्थिती आपल्याला कुठल्या मोडवर नेऊन ठेवते हे कळत पण नाही. पण चला भावा बहिणीनं, समजून समजून जी घेईल त्याला समजतं, ज्याला नाही समजायचं ते नाही समजू शकत भावा बहिणीनं. तर भावा बहिणींनो बसली होती, माझ्या पप्पा मला म्हणलं मी जाऊन येतो, कारण मी झोपते सारखी. मग तुम्हाला मी का झोपते, मी कशासाठी झोपते ह्याच्यावरती तुम्हाला सांगते. माझं दुखतंय पोटात एका साईडला आणि असं मला एकदम म्हणजे हालचाल हालचाल बाळायची असं जाणवत नाही, त्यामुळं मला हे होतं या दुखतंय पोटात एका साईडला, म्हणून मला भावा बहिणीने भीती वाटते. आणि मी हे सांगायचं कोणाला, सांगू पण नाही शकत, कारण की दवाखाना आपल्याला सांगितली होती मोठी सोनोग्राफी बाहेरून करायला, पण ती त्याच्यासाठी पण आपल्याकडे पैसे नाही तर भावा बहिणींनो. आणि एक गोष्ट आहे की कोणाला मागणार पण नाही पैसे, कारण की माझी परिस्थिती आहे, माझी परिस्थिती आहे म्हणजे काय लोकांनी मदत केलेली होती आपल्याला आपल्या घरातल्यांनीच, तर त्यांनी पण त्यांना पण आता सारखं सारखं नाही मागू शकत भावा बहिणींनो, कारण की आपली म्हणजे माझी जिम्मेदारी माझ्या नवऱ्यावर आहे भावा बहिणींनो, लेकरांची नवऱ्यावर आहे. मग ज्यावेळेस नवरा मला दवाखान्यात नेईल त्यावेळेस मी जाणार, कोणाला मागणार नाही काय नाही, कारण की आपला त्रास कोणाला नको असं समजायचं. कारण की आपण कोणाला परक करत नाही का आपल्याला परक करणारी माणसं भरपूर असतील.
आपण परकं कोणाला करत नाही, कारण आपण सगळ्याला आपलं मानायला धरायला जातो, पण ती माणूस आपल्याला काय करतं माहिती आहे का? लांब लांब ढकलण्याचा प्रयत्न करतं, त्यांच्या जीवनातनं ढकलायचा प्रयत्न करतं, काढायचा प्रयत्न करतं. पण चला, ज्याची त्याची मर्जी असते भाऊ बहिणीनं, मर्जी असते जे त्याची, काय बोलायचं कोणाला. कारण की सकाळपासून भरपूर असं टेन्शनमध्ये, काय सांगायचं तुम्हाला. एकतर पोटात दुखतंय म्हणून मी झोपते सारखी, आणि झोपलं तरी भावा बहिणीनं झोपणं तरी माझ्यासाठी चांगलं आहे का सांगा बरं. पण मला इथनं एवढं चालायचं म्हणलं तरी नको वाटतं, एवढं जीवावर येतंय सारखं ह्या अंगाव त्या अंगाव ह्या अंगाव त्या अंगाव नुसतं लोळत पडायचं. कारण की आज माझी परिस्थिती आहे, माझ्याकडं असता नवऱ्याकडे पैसा तर लगेचच नेला असतं, पण नाही आता त्यांच्याकडं. मग माझ्या आईवडिलांना माझी भाऊ बहिणींनो त्या दिवशी मम्मी आणि पप्पा सकाळची पहाटच आली होती, कारण की त्यांची बी परिस्थिती जरा डाऊनच आहे, पण त्यातून पण ती मला बघायला आली होती सकाळ सकाळच. म्हणले तुझं ध्यान आलतं, तू सारखं सांगते आम्हा दुखतं या दुखतं या आमचं म्हणजे माझं दुखतंय म्हणून मी तिला फोनवर सांगायची. मग कुणाला सांगणार भाऊ बहिणी सांग, आई वडील आहेत म्हणून आईला सांगतो आपण. एक लेकीच्या वेदना फक्त आई समजून घेऊ शकते, दुसरं कोणी नाही समजू शकत भावा बहिणीनं. कारण की जी आईनं भोगलेलं असतं ते लेकरांच्या नशिबात न यावं म्हणून आई हर प्रकारे प्रयत्न करत असते. पण त्यातून पण आता आल्याच वेळी काही तशा तर भाऊ बहिणीनं आईशिवाय आपण कोणाला सांगू शकतो का सांग, नाही सांगू शकत. मग तिला मी फोनवर सांगायची माझं दुखतंय माझं दुखतंय म्हणायची, मी झोपते सारखी, म्हणजे असं मला म्हणजे त्रास होतो या पोटात त्रास होतोय, एकदम हालचाल जाणवत नाही अशी म्हणून अशी मी तिला सांगायची. तर ती मला बघायला आली होती, मला म्हणत होती माझ्याकडं पैसा नाही पाणी नाही म्हणली. म्हणलं तुला बघायला आली माझ्यासाठी तेवढंच लय मोठं आहे म्हणली. तरी भावा बहिणीनं मला तिने 400 रुपये देऊन गेली होती. म्हणजे 400 दिलं होतं कशासाठी की घरात काही तर तू आणून खा, गोळ्या संपल्या तर गोळ्या आण म्हणल्या 200 रुपयाच्या तात्पुरत्या दवाखान्यात जाऊस तर. तर म्हणले आम्ही इथनं तिकडे गेल्यानंतर बघू म्हणले पाठवीन. आणि आणखी गेल्यापासून भावा बहिणीनं काय तिचा गेलेल्या दिवशी फोन आलेला, त्याच्यावर फोन नाही आणि काय नाही. कारण की भावा बहिणी ज्यावेळेस आपली वेळ असते ना त्यावेळेस आपल्याजवळ काय नसतं, त्यावेळेस जगापाशी बी काय नसतं. आणि ज्यावेळेस आपल्याजवळ असतं त्यावेळेस सगळ्यांपाशी असतं भावा बहिणीनं. ती आपल्यावरूनच ओळखायचं. आज आपणच कमजोर आहे, आपणच सगळ्या गोष्टीत म्हणजे महाग आहे, कमजोर आहे. मग आपण कोणाला हात पसरून ती आपल्याला देऊ शकणार आहे का? नाही देणार. कसं देणार नाही ती पण तुम्हाला सांगते.
कारण की जे जी त्याची मजबुरी असते भावा बहिणीने, जे त्या डोक्यात जे त्याचं टेन्शन असतं आणि ते समोरच्या माणसाने जर आपल्याला टेन्शन जर सांगितलं तर आपल्याला नाही त्याला मागू वाटणार नाही आपल्याला पैसे. मग आता माझ्या आईवडिलांचं तसंच आहे भावा बहिणींनो, की आता ती त्यांची परिस्थिती सांगते ती आणि त्यांची परिस्थिती ऐकून मग मला पण नाही त्यांना मागू वाटत भावा बहिणींनो. ती जशी पण आहे ती ना तशी ती त्यांनी त्यांच्या घरात चटणी भाकर का असना भावा बहिणींना ती खाते, ती खात असते ती. कारण की आपल्याला माहिती नसतं ती काय करत घरात करतात. आपण नुसतं मागून मोकळं होतो, पण ती त्यांच्या नशिबात आणि त्यांच्या जीवनात काय काय गोष्टी अशा चाललेल्या असते ते आपण समजू शकत नाही आणि जाणू पण शकत नाही. म्हणून भावा बहिणींनो मग एक ठरवलंय कोणाला मागायचं नाही, काही नाही. दुखलं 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 तर दुखलं भावा बहिणीने, शेवट काय होईन माझा जीव जाईन दुखलं दुखलं तरी जाऊ द्या गेला तरी. मग नाही आता आपली परिस्थिती आहे म्हणल्यानंतर भावा बहिणीनं मायरूच्या पप्पाकडे जरी पैसे नसलं तरी मी काय त्यांना डोक्यात दगड घालून तरी मला म्हणणार आहे का मला घेऊनच चला दवाखान्यात, मला असं होतंय तसं होतंय. नसल्यावर भावा बहिणीनं त्या माणसापाशी नसतंय काय, आणि आपण ती समोरून डोळ्याने बघत असतो त्यामुळे आपल्याला माहिती असतं. त्यामुळे जास्त आपण बी जास्त बोलणार नाही आणि काय नाही. बघू आता त्यांच्या मनाने भावा बहिणींनो काम करा, कामाला जात्या 2-3 दिवस काम लागतंय की चौथ्या दिवस काम लागना, चौथ्या दिवस काम लागना भावा बहिणींनो. कसं आहे माहिती आहे का, पाऊस बी पडला मध्ये 2-4 दिवस चांगला ना, आता तुम्हाला सांगते पाऊस पडला नाही काय होई नाही, आणि पाऊस नाही पडला तर कामं बी लागत नाही. ते 2-4 दिवस त्या दिवशी मायरूच्या पप्पाला काम लागलं, पण ह्याची त्याची उदारी होती ती देऊन टाकली. आता लोकाचं पैसा, लोकाचं उदार पादार आणलेलं भावा बहिणींनो, आपण जसे आपल्या घरात चटणी भाकर असली तर आपण त्याच्यावर भागवू शकतो, खाऊ शकतो. जर लोकाचं आपल्यावर ऋण असल्यानंतर ते थांबू शकतात का आपल्यासाठी तसं? मग एक मन डोक्याला टेन्शन नाही, भरपूर असं टेन्शन आहे. आणि काय गोष्टी अशा पण आहेत त्या ते नाही सांगू शकत, ते प्रत्येकाच्या जीवनात असतात, ते जे त्याला माहिती असतं भावा बहिणींनो, ज्याचं जळतं त्यालाच कळते, बरोबर आहे. पण चला जाऊ द्या भावा बहिणींनो, आपली बी ही वेळ कवा नाही कवा निघून जाईल. काय म्हणते ती की देव दिकांवर सुद्धा अशा वेळी येऊन गेलेल्या आहेत त्या भावा बहिणींनो. मग आपण तर माणूस आहे, माणूस आहे. मग माणसाने तुम्हाला सांगते आता काम एक हाती घर चालतंय, म्हणजे मायरोच्या बापाला लागेल तर कामाला जायचं. आणि आता माझी तर परिस्थिती अशी आहे, मी तर कामाला जाऊ शकत नाही, पण त्यातून पण भाऊ बहिणीनं सासू जाती कामाला, 2-3 दिवस झालाच कामाला जाते. मला त्या बोलत नाही त्या, पण मी त्यांना बोलणार आहे, माय म्हणणार आहे की मला कामाला घेऊन चला तुमच्यासोबत.
काय माहिती आहे का भावा बहिणीने, एक हाती घर चलतंय. म्हणजे मायरूचे पप्पा, म्हणजे मी कामाला गेले आणि ते दोघं जण आम्ही कामाला गेलो ना, तर आमच्या माझं 200 आणि त्यांचं 500 रुपये आम्हाला दोघाला सरणार नाहीत. आता तुम्हाला सांगते, सोनोग्राफीला भरपूर असा पैसा जातो. मग आपल्याकडं तेवढा पैसा नाही. मग एकटं कामाला गेलं तर ते एका दिवसात नाही, आम्ही दोघे कामाला गेलो एका दिवसात तेवढं एका सोनोग्राफीचं पैसे एका दिवसात येतात. येतात का ना भावा बहिणीनं? मग तुम्हाला सांगते, मी पण ठरवलंय आता नाही बसायचं घरी. आपली मायरू पण अशी पण तशी पण जरा भावा बहिणीनं तिला समज आहे, जाईल शाळेत, शाळेत घालवायची तिला. आणि संध्याकाळी म्हणजे 1 वाजता आपण कामाला घरून आल्यानंतर तिला पण अशी शाळेतनं घेऊन येणार 1 वाजेपर्यंत. भावा बहिणीनं नको आता कोणाला मागायचं नाही आणि कोणालाही करायचं नाही, आपलं आपण आपले आपण खायचं. कारण की जी वेदना मला होत्यात ती कोण समजू नाही शकत. आणि जी माझ्या घरात परिस्थिती आहे ती कोणी नाही समजू शकत भावा बहिणींनो. ज्यांनी समजली त्याला त्याचा मनापासून धन्यवाद भावा बहिणींनो. ज्यांना आमची मजबुरी जाणून पैसा पाणी दिलं भावा बहिणींनो, त्याचं पण धन्यवाद करते. कारण की कोणच नाही या जगात असं कोणी की कोण कोणाला मदत करेल. ज्यांनी पण आम्हाला मदत केली पण भावा बहिणींनो, त्यांचं पण मनापासून धन्यवाद करते. कारण की कसं आहे माहिती आहे का, आता नाही स्वतः काम करणे आणि स्वतः खाणे असं ठरवायचं. नको कोणाच्या जीवावर बसाय आणि नको कोणाच्या हे करायला बसायला. कारण भावा बहिणीनं आज मी 7-8 दिवस झालं पोटपोट करून घरात झोपते. पण आता काय करायचं, कोणाला सांगायचं? नवरा बघतोय, त्यांना वाईट वाटतंय म्हणून ती बाहेर जाऊन देवळात बसायचं. परत आता त्यांच्याजवळ असतं, ज्यावेळेस माहेर होती ना भावा बहिणीनं पोटात, त्यावेळेस तुम्हाला सांगते माहेरूचे पप्पा म्हणजे आमची परिस्थिती जरा त्यावेळेस चांगलीच होती, तुम्हाला पण माहिती आहे. आणि यूट्यूबची ID खोलली होती त्यावेळेस पण परिस्थिती आपली बऱ्यापैकी होती म्हणायचं. पण तुम्हाला सांगते, त्यात मायरू पोटात राहिल्यानंतर एकही असं सोनोग्राफी आणि एकही चेकअप असं राहून गेलं नाही. मायरूच्या 10 सोनोग्राफी आहेत त्या. माणसांचे किती सोनोग्राफी असायला पाहिजे, तर 10 सोनोग्राफी माझ्या होत्या भावा बहिणींनो. कारण की परत म्हणजे माझी माझी म्हणजे तशी परिस्थिती झाली होती म्हणून भावा बहिणीनं 10 सोनोग्राफी 10वी काढली होती आणि 9 सोनोग्राफी असायला पाहिजे त्या, ती माझ्या 10 सोनोग्राफ्या होत्या भावा बहिणींनो. तर तुम्हाला सांगते, होता त्यावेळेस पैसा पाणी म्हणून आपण सगळा दवाखाना पाणी व्यवस्थित. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. नाही जास्त काय बोलत. आणि त्यात आला होता म्हणजे सासऱ्याचा फोन आलता, मायरूच्या पप्पाचा चुलता म्हणजे माझ्या सासऱ्याच, त्यांचा फोन आलता, मायरूचे पप्पा कुठे गेल्या तर म्हणून. तर त्यांना सांगितलं मी बाहेर गेल्या तर म्हणून, आल्यावर करायला होती. तर चला भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये भावा बहिणींनो. बाय बाय. घ्या सर्वांनी. जरी काय माझं चुकत असलं, कोणाचं मन दुखत असलं तर भावा बहिणीनं माफ करा मला.